अति समाधान झाल्यास सर्वात आधी त्रास कोणाला होतो? उत्तर, पुरुषांना. केदारनाथ मंदिर कोठे स्थित आहे? उत्तर, उत्तराखंड. पत्नी पतीच्या खास क्षणानंतर पत्नीला सर्वात जास्त काय करायला आवडतं? उत्तर, खास क्षणानंतर अनेक महिलांना आपल्या पतीच्या मिठीत निवांत वेळ घालवायला आवडतं. कोणत्या वयात निर्माण होते? उत्तर, पंचवीस ते पंचेचाळीस. बाईंना एका रातमध्ये किती वेळा इच्छा असते? उत्तर, दोन ते तीन वेळा.